शेतकरी बांधवांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढवावा, पारंपरिक शेतीमध्ये बदल करणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन शहर उत्तरचे आमदार श्री विजयकुमार देशमुख यांनी केले. शबरी प्रतिष्ठान सोलापूर संचलित कृषी विज्ञान केंद्र सोलापूर येथे आयोजित कृषक सुवर्ण समृद्धी सप्ताहाचे उद्घाटन समारंभात आमदार देशमुख बोलत होते. देशातील कृषी विज्ञान केंद्राच्या स्थापनेला पन्नास वर्षे पूर्ण झाल्याने सुवर्ण महोत्सव साजरा केला जात आहे. त्यानिमित्ताने कृषक सुवर्ण समृद्धी सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सुवर्ण समृद्धी रथाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शबरी कृषी प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रदीप गायकवाड उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस प्रास्ताविकात बोलताना कृषी विज्ञान केंद्र सोलापूर वरिष्ठ शास्त्रज्ञ व प्रमुख डॉक्टर लालासाहेब तांबडे यांनी कृषक सुवर्ण समृद्धी सप्ताह आयोजनामागील संकल्पना सर्वांना स्पष्ट केली. तसेच आतापर्यंत कृषी विज्ञान केंद्राने केलेल्या उत्कृष्ट कार्याची माहिती सर्वांना दिली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे कृषी तांत्रिक सत्रामध्ये बोलताना हत्तूर येथील शेतकरी संदीप ओक यांनी गो आधारित शेतीमधील आपले अनुभव सांगितले. यावेळी डॉक्टर सोमनाथ पोखरे यांनी डाळिंबीतील सूत्रकृमी समस्येबाबत माहिती दिली. आत्मा सोलापूरच्या प्रकल्प संचालिका शीतल चव्हाण यांनी विविध योजनाबाबत माहिती दिली. उपसंचालक राजकुमार मोरे यांनी गट संघटनेला महत्त्व का द्यावे याबाबत मार्गदर्शन केले.